रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मला वाटतं या पावसाळी अधिवेशनात आशिष सरांनी गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिला राज्य महोत्सव म्हणून घोषित केलं ते घोषित केल्यानंतर आमच्याकडे काही तक्रारी आल्या की काही खासगी कॉलेजेस असतील किंवा शाळा असतील तिकडे परीक्षा घेतल्या जातात या काळात ते पण आहे आमच्याकडे की कुठच्या कुठच्या शाळेत आणि कधी सव सव्वीस तारखेला परीक्षा आहेत सत्तावीसला सुट्टी अठ्ठावीस पासून परत परीक्षा चालू होतात तर माझं म्हणणं आहे की हा हे मी तुम्हाला देतो नंतर राज्य महोत्सवचा दर्जा दिल्यानंतर मला वाटतं की आ, अशा कॉलेजेस किंवा शाळांमध्ये हा सगळ्यांचा उत्सव आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी तो, तो आनंदात साजरा केला पाहिजे आपले बरेचशे लोक कोकणात नेतात तिकडे गावी जायचं असतं त्यांना आई वडील गेले तरी पोरगा इकडे किंवा मुलगी इकडे परीक्षेसाठी थांबली तर कुठेतरी ते तणावाचं वातावरण असतं म्हणून आमची एवढीच मागणी होती की ह्या काळात सगळे परीक्षा रद्द कराव्या आणि सगळ्यांनी हा सण आनंदात साजरा कर सगळ्यांकडे वेगवेगळ्या मंत्र्यांकडे जाण्यापेक्षा मला वाटलं की कल्चरल मिनिस्टर आहेत मला वाटतं ह्यांनी जाहीर केलंय घोषित केलं आपल्या पावसाळी अधिवेशनात आणि खूप उत्तम आ, आ, उत्तम आ, संकल्पना आहे त्याच्यामुळे मला वाटतं की त्यांच्याकडे येऊन त्यांनी सगळ्यांना एक परिपत्रक काढायला सांगितलं तर बरं होईल आता मला वाटतं सत्तावीस तारखेला उत्सव चालू होतोय त्याच्यामुळे सगळीकडे जाण्यापेक्षा एक एकीकडून एक निरोप गेला तर मला वाटतं भेटत शिक्षण स्वतंत्र नाही नाही आम्ही खूप जुने संबंध होते त्याच्यामुळे आम्ही खासगी बोललो असं काय राजकीय काही बोललो बोर्डांसाठी सगळ्या बोर्डांसाठी मला वाटतं महाराष्ट्रात जे जे बोर्ड आहेत त्या सगळ्यांसाठी त्या सगळ्यांना ह्या गणेशोत्सवात हा गणेशोत्सव साजरा करता आला पाहिजे परीक्षा तर नकोच पण सुट्टी पण मिळाली पाहिजे एवढी आमची मागणी होती काळात राज ठाकरे झाली होती आजच्या या पुन्हा एकदा ती वैयक्तिक जवळ झाली असं मला वाटत नाही कधी असं ते दुरावले होते मला वाटतं ते साहेब आणि सर खूप जुने मित्र त्याच्यामुळे ज्या टीका होतात त्या मला वाटतं राजकीय होतात कधी असं वैयक्तिक टीका होत नाही आणि राजकीय टीका असल्याच पाहिजेत विरोधी पक्ष असेल तर मला वाटतं की सरकारवर टीका केल्याच पाहिजेत काय चुकत असेल तर आम्ही कधी चुकलं तर तुम्ही आम्हाला समजवलं पाहिजे त्याच्यामुळे ह्या त्याच्यात वैयक्तिक कधी दुरावा होत नाही मला वाटत साहेबांना दिले दिले काजीना दिले का तुम्ही गणपतीच आणि सरप्राईज आहे सरप्राईज अध्या दूषित पाण्याचा देखील मोठ्या प्रमाणात पाणी पुरवठा होत आणि आज मला वाटतं की आज आपण एक पण त्या दिवशी पण साहेबांनी टाउन प्लॅनिंग बद्दल एवढं उत्तम मांडल्यानंतर तुम्ही रायनो चालवला त्याच्यामुळे <laughs> आज गेले जो पाऊस पडला त्या पावसानं खूपच हार किंवा बेहार झालेले मुंबईकरांचे हे मुंबईच्या रस्त्यांना पडलेले पालकमंत्री सुद्धा मी अनेक वर्ष बोलतोय ह्याच्यासाठी एकच उत्तर आहे ते म्हणजे राज सरकार आले गेले किती किती वर्ष बघत पहिल्यांदा नाही साचलं उत्तर आहे एकदा संधी द्या नाशिक मध्ये दिली तुम्हाला कळलं काय झालं हे